नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या पिकाला नायट्रोजन देतो म्हणजे नत्र, ज्या पिकाच्या मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजांपैकी नत्र हे एक गरजेचं असतं. NPK हे जे बेसिक आहे fertilizer, त्यामधील नत्र जे आहे ना मित्रांनो, नत्र किती स्वरूपात असतं, किती स्वरूपात आपण त्या झाडाला देऊ शकतो ना, ह्याबद्दल मी आज एक चर्चा करणार आहे. हे सर्वसामान्य सर्वांना माहीत असेल की नत्र कोणकोणत्या प्रकारामध्ये येतं, आपण नत्र कसं देऊ शकतो, हवेतील नत्र येतं ते कोणत्या प्रकारामध्ये मोडतो, म्हणजे नत्राचे जे प्रकार आहेत त्याबद्दल मी बोलणार आहे. एक नाइट्रेट फॉर्ममध्ये येतं, बरोबर ना, त्यानंतर अमोनियम फॉर्ममध्ये येतं किंवा amide फॉर्ममध्ये येतं. तर ह्या फॉर्ममध्ये येतं. तर हे प्रत्येक फॉर्मचं एक वेगवेगळं मिनिंग आहे, एक वेगळं वेगळं स्वरूप आहे की कोणत्या फॉर्ममधील असेल तर आपण म्हणजे आपण जर समजा आता उदाहरणार्थ जर आपला जो गहू असतो, गहू हा आपण डायरेक्टली खाऊ शकतो का नाही, त्याला आपल्याला त्याचं पीठ करून आणावं लागेल, मग खावं लागेल, पोळी बनवावं लागेल, मग खावं लागेल. जर डायरेक्ट गहू दिले आपल्याला तर आपण ते खाऊ शकत नाही, बरोबर. आणि दुसरं, जर डायरेक्टली पीठ दिलं आपल्याला तर ते आपण त्याची कणिक बनवून लगेच आपण त्याची खाऊ शकत नाही, म्हणजे ते पीठ मळून डायरेक्ट आपण खाऊ शकत नाही. असं प्रत्येक फॉर्ममध्ये भेटतं आपल्याला. आता गहू दिला तर ते कोणत्या फॉर्ममध्ये झालं, डायरेक्ट आपण गहू आपण माणसापुढं आणून टाकलं समजा एखाद्याला, आता उदाहरणार्थ मी माझ्या पुढे गहू आणून टाकलं तर मी ते डायरेक्ट खाऊ शकत नाही. जर पीठ आहे त्याचं पीठ बनवून आणलं ते माझ्या पुढे आणून टाकलं तर मी ते खाऊ शकत नाही. हा, पिठाची जर कणिक बनवून मळून त्याला मस्त तेल बिल लावून जर भाजून बिजून दिली मला पोळी करून तर ती मी खाईल, बरोबर ना, असं. किंवा जर त्याचं डायरेक्ट असं हे करून जर चमच्याने माझ्या तोंडात घालून दिलं तर ते मी खाईल डायरेक्ट, बरोबर ना. तर हे जे फॉर्म असतात म्हणजे हे अशा अशा अवस्थेमध्ये नायट्रोजन कसा असतो ना त्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. म्हणजे अमोनियम फॉर्म जो आहे तो काय करतो, नायट्रेट फॉर्म कोणता आणि amide फॉर्म कोणता. तर मित्रांनो, सर्वात पहिलं जे नायट्रोजन, आता नायट्रोजनचं फंक्शनॅलिटी काय मी हे सांगतो की झाडामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्याचं काम करतं. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे काय, झाडाची उंची वाढवणं, ना की त्याला फुटवे आणणं, ना की त्याला फळं म्हणजे फळांचं वाढ करणं, काहीच काम नाही. नायट्रोजनचं काम काय की झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे काय, झाडाचा विकास करणे फक्त, बरोबर. झाडाला उंची वाढवणं, मकासारखं पीक असो, गहू असो, इतर कोणत्याही पिकामध्ये घ्या, फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे झाडाची वाढ करण्याचं काम हे नत्र करत असतं. आता हवा जी असते आपली, ही जी सभोवतालची हवा आहे यामध्येही भरपूर प्रमाणात नत्र आहे. तर हवेतला नत्र शोषून झाड घेतं, ऑलरेडी घेतं ते. आता मी सांगतो, सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो, हे असे काही पिकं असतात ना की त्या शेंगावर्गीय पीक आपण ज्याला म्हणतो बघा, त्या पिकांच्या मुळांना गाठी असतात. आपण जर कधी ते पिकं उपटले आणि त्याच्या मुळांना जर बघितलं, अशा छोट्या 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 आकाराच्या गाठी असतात. त्या गाठी काय करतात, नायट्रोजन फिक्सेशन आपण त्याला म्हणतो, म्हणजे काय की नत्राचे स्थिरीकरण करणे. आता मॉलिब्डेनम हे एक मायक्रोन्युट्रिएंट आहे मित्रांनो, मॉलिब्डेनम. तर ते न्यूट्रिएंट काय करतं की या नायट्रोजन फिक्सेशनसाठी काम करतं. नायट्रोजन फिक्सेशन काय आहे ना, एक मिनिटात सांगतो मी तुम्हाला, की हवेतला नत्र शोषून घेणे, बरोबर, पानांद्वारे हवेतला नत्र शोषून घेणे आणि त्या नत्राला झाडामध्ये मुळांमध्ये तिथं स्टोअर करणे आणि त्याच्यानंतर अमोनियमच्या याच्यात रूपांतर करणे असं. तर हे जे आहे मित्रांनो की नायट्रोजन फिक्सेशन, नत्राचे स्थिरीकरण करणे, हे काम मॉलिब्डेनम करतं. तर त्यानंतर नत्र जसं लागेल तसं आपण झाडाला वापरू शकतो. तर मित्रांनो आता पहिलं जे आहे ते आहे नायट्रेट नायट्रोजन. आता नायट्रेट नायट्रोजन म्हणजे काय की बाबा झाडाच्या डायरेक्ट आपण कसं एखादं छोटं बाळ असेल तर त्याच्या डायरेक्ट चमच्यानी तोंडात घास घालून देतो, तसं हे झालं नायट्रेट नायट्रोजन. म्हणजे काय की डायरेक्ट झाडाला तोंडात घास घालून देणं. तुम्ही उदाहरण समजू शकता की डायरेक्ट झाडाला आपण डायरेक्ट ते जर दिलं, हे जे नायट्रेट नायट्रोजन आहे हे, तर झाड डायरेक्ट त्याला खायला चालू करतं, तिथं काय टाइम लागत नाही, लगेच ते घेतं, टेकअप करतं लगेच, राईट. तर ते झाड लगेच पिकअप करून घेतं आणि लगेच म्हणजे ग्रो होतं ते झाड, तिथनं लगेच स्टार्ट होऊन जातं. आता याच्यात कोणकोणते खतं येतात, कॅल्शियम नायट्रेट येतो, सोडियम नायट्रेट येतो, त्यानंतर पोटॅशियम नायट्रेट येतो. तर हे झाले तुमचे नायट्रेट नायट्रोजन, म्हणजे जे लगेच ताबडतोब आपल्याला तोंडात घास घालून दिला चमच्याने तर आपण ते लगेच चावून लगेच त्याला खाऊन घेऊन टाकतो, बरोबर. त्याच्यानंतर आता हा दुसरा जो आहे ना अमोनियम नायट्रोजन. आता अमोनियम नायट्रोजन काय करतं की बाबा हे म्हणजे लगेच इमिडिएटली घेत नाही. आता समजा आता आपल्या ताटात जर पोळी दिली तर आपण लगेच घेत नाही, आपण त्याच्याकडे बघतो, तोडतो, घेतो, खातो. तसं त्या प्रकारात हे अमोनियम नायट्रोजन आहे जे की पडून राहतं, परंतु हे काय करतं, हे मातीला चिकटतं. ज्यावेळेस तुम्ही आता ही जर जमीन आहे उदाहरणार्थ असं समजा, या जमिनीच्या मातीवरती जर तुम्ही टाकलं हे अमोनियम नायट्रोजन युक्त खत, तर ते काय करतं, या झाडाच्या मुळांपर्यंत जाण्यासाठी वेळ घेतं. हे झाड आहे समजा तुमचं, या झाडाच्या मुळांपर्यंत जाण्यासाठी वेळ घेतं हे अमोनियम नायट्रोजन असं. आणि हे जातं कसं की जे मायक्रोब्स असतात म्हणजे जमिनीमधील सूक्ष्मजीव आपण ज्याला म्हणतो त्यांच्याद्वारे हे मुळांपर्यंत पोहोचविलं जातं. हे झालं तुमचं अमोनियम नायट्रोजन, म्हणजे ते डायरेक्टली झाडाला अवेलेबल लगेच होत नाही, ते मातीच्या कणांना चिकटतं आणि तिथनं मायक्रोब्सद्वारे ते मुळांपर्यंत पोहोचलं जातं. हे झालं तुमचं अमोनियम नायट्रोजन, म्हणजे जे अमोनियम क्लोराईड किंवा अमोनियम सल्फेटयुक्त खत जे म्हणतो आपण त्याला, अमोनियम सल्फेट असो, अमोनियम क्लोराईड असो, हे दमाने लागू होतात, अतिशय स्लो लागू होतात, परंतु दीर्घकाळ टिकतात. कारण काय की ते इथं जमिनीमध्ये पडून असतात, हे जीवाणू येतात, त्यांना उचलतात आणि मुळांपर्यंत घेऊन जातात की बाबा हे घे खातू. आता याच्यानंतर amide नायट्रोजन काय, amide नायट्रोजनचं एक्झाम्पल बेस्ट सांगायचं म्हणजे जी साबुदाणे आणि urea येते किंवा बारीक urea येते, हे झालं amide नायट्रोजन. हे अतिशय दमाने लागू पडतं, 1-1.5 दिवसात लागू पडत नाही, याला टाइम लागतो लागू पडायला. पण हे म्हणजे कसं की हे जर तुम्ही इथं जर टाकलं, हे झालं तुमचं amide नायट्रोजन उदाहरणार्थ, हा हे छोटे थोडे मोठे गोले, तर हे काय करतं, हे मातीमध्ये मिक्स होतं, विरघळतं, त्यानंतर हे मुळांपर्यंत जातं, त्यालाही जीवाणू घेऊन जातात, बरोबर. हे झालं तुमचं amide नायट्रोजन. याचं बेस्ट एक्झाम्पल urea च घ्या तुम्ही, amide नायट्रोजन. तर हे झाले नत्राचे तीन प्रकार. पहिलं होतं हे नायट्रेट नायट्रोजन, दुसरं होतं अमोनियम नायट्रोजन आणि तिसरं होतं amide नायट्रोजन. तर एकच लक्ष ठेवा की नायट्रेट नायट्रोजन जे असतं, नायट्रेटयुक्त जे असतं ना, ते ताबडतोब लागू होतं. डायरेक्ट तुम्हाला तोंडात घास घालून दिल्यावर आणि चमच्याने तुमच्या तोंडात घास घातला, तुम्ही लगेच खायला चालू केलं, हे झालं तुमचं नायट्रेट नायट्रोजन. दुसरं अमोनियम नायट्रोजन म्हणजे काय, अमोनियमयुक्त म्हणजे कसे की जे मातीला चिकटतं, खाली मुळांपर्यंत जाण्यासाठी वेळ लागतो, जीवाणू येतात त्यांना घेतात आणि तिथपर्यंत नेऊन पोहोचून देतात, बरोबर. ही त्याची झाली प्रोसेस म्हणजे अमोनियम नायट्रोजन. अमोनियममध्ये कोणते कोणते खतं येतात, अमोनियम क्लोराईड, अमोनियम सल्फेटयुक्त, बरोबर. त्याच्यानंतर amide नायट्रोजनमध्ये आपण काय बघितलं की urea जो टाकतो आपण शेतामध्ये, आपल्याला जो भेटतो दुकानामध्ये, आता तो काय भेटत नाही लगेच, त्याला तुटवडा आहे त्याचा, परंतु तो urea जर घेतला आणि टाकला जमिनीमध्ये तर तो लागू व्हायला टाइम लागतो थोडा. तर ते झालं तुमचं amide नायट्रोजन, बरोबर. आता नायट्रेट नायट्रोजन खतं केव्हा द्यायचे किंवा अमोनियम नायट्रोजन केव्हा द्यायचे किंवा amide नायट्रोजन केव्हा द्यायचे, हे आपल्याला आपल्या गरजेनुसार आपल्याला ओळखता आलं पाहिजे की आपल्याला ज्या पिकाची मध्ये गरज आहे आपल्याला त्यामध्ये आपण अमोनियमयुक्त द्यावी की नायट्रेटयुक्त द्यावी की amide द्यावी, म्हणजे आपल्या गरजेनुसार असतं ते. की आपल्याला जर इमिडिएट रिझल्ट लागत असेल एक 4-5-6 तासानंतर म्हणजे इफेक्ट दिसायला चालू होतो, 2 ते 3 दिवसात आपल्याला लगेच झाडावरती इफेक्ट बघायचा असेल तर आपण पहिली जी कॅटेगरी नायट्रेटयुक्त नायट्रोजन त्यावरती आपण डिपेंड करावी, त्यावरती आपण खतं घ्यावी. तर मित्रांनो, आज नायट्रोजनबद्दल आपण माहिती घेतली. जर माहिती आवडली असेल तर ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, शेतकऱ्यांनाही समजू द्या आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलच्या शेजारी तिथं बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ जर टाकला तर तो तुमच्यापर्यंत इझिली येईल, तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईल आणि तुमच्या यूट्यूबला जर तुम्ही गेले तर रेकमेंडेशनमध्ये म्हणा किंवा शिफारसीमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक तिथं येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो.